घरची परिस्थिती हालाखीची असताना शिक्षणाची कास धरून आयुष्यामध्ये अनेक संकट आली. मात्र सर्व संकटांवर मात करत यश मिळवण्याची धडपड सोडली नाही. निफाड तालुक्यातील गोरठाण येथील गरीब कुटुंबातील कांचन ढोमसे या बी पी पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थिनीनं केलेला संघर्ष माहितीपटाच्या रूपानं मंगळवारी प्रदर्शित करण्यात आला. गोरठाण येथील विद्यार्थिनी कांचन ढोमसे यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची असताना बी पी पाटील महाविद्यालयानं कोरोना काळात सुरू केलेल्या बॅचेसच्या माध्यमातून तिनं शिक्षण घेतलं. आपल्यावर आलेल्या संकटांना बाजूला सारून संघर्ष करत गरुड भरारी कांचनने घेतली. कांचनवर एक काळ तर असा आला की महाविद्यालयाची अवघी पंधरा हजार रुपये फी भरण्यासाठी सुद्धा तिच्या वडिलांकडे पैसे नव्हते. त्यावेळेस वडिलांनी स्वतःची मोटरसायकल विकून कांचनच्या शिक्षणात खंड पडू दिला नाही. घरात शेतकामात हातभार लावून पिंपळगावच्या बी पी पाटील महाविद्यालयात तिनं अकरावी बारावीचं शिक्षण घेतलं. आर्थिक मार्ग सावरत असताना दुसरीकडे अचानकपणे आजारानं वडिलांचं निधन झालं. तरी डगमगून न जाता कांचननं आपलं शिक्षण सुरूच ठेवलं. यामुळे अशा खडतर परिस्थितीवर मात करून यश संपादन करणाऱ्या कांचन ढोमसेचा इतर विद्यार्थ्यांनी आदर्श घ्यावा म्हणून बी पी पाटील महाविद्यालयानं माहितीपट प्रदर्शित करून या विद्यार्थिनीचा सत्कार केलाय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून niphad education सोसायटीचे अध्यक्ष बाळासाहेब बनकर, संचालक Somnath More, secretary Avinash Deshmane, joint secretary Arun Mahale, Mangala Jadhav, Laxman Mahadik, Arvind Jadhav, B R Sandhan, Laxman Khode, प्राचार्य प्रकाश भंडारे उपस्थित होते.
आता जी तुम्ही डॉक्युमेंटरी बघितली, त्या डॉक्युमेंटरीमधून तुम्हाला कांचन ही तर आणि तिची स्टोरी कळालीच असेल. पण माझा जो रिझल्ट लागला सी ई टीचा, जो काही माझा नव्याण्णव पॉईंट बासष्ट पर्सेंटाईल आले, यात खूप मोठा हात माझ्या फॅमिलीसोबत लेट बी पी पाटील ज्युनियर कॉलेजचाही होता. कारण कोरोनाच्या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये त्यांनी त्यां शिक्षकांनी पुरेपूर मेहनत घेऊन आम्हाला प्रत्येक वेळेस ते अवेलेबल राहिले, प्रत्येक वेळेस सपोर्ट केला. फक्त शिक्षणासाठी नाही तर आम्हा आमच्या स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. आणि मी या सगळ्या माझ्या यशाचं credit late B P Patil junior कॉलेजला आणि माझ्या फॅमिलीला देते. ऑफकोर्स माझ्या यशामध्ये सर्वात जास्त संघर्ष माझ्या परिवाराचाच होता. म्हणजे मला शिकण्याची इच्छा होती आणि माझं फॅमिली बॅकग्राऊंड हे शेतकरी आहे, पण त्यांनी कधी हे जाणवू दिलं नाही आणि प्रत्येक वेळेस मला ज्या गोष्टी पाहिजे त्या ते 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 पुरवत गेले न न संकोच करता. म्हणजे एक मुलगी म्हणून मला कधीही त्यांनी कमी लेखलं नाही. ज्या पद्धतीने माझ्या भावाला ट्रीट केलं गेलं, ज्या कॉलेजमध्ये ज्या शाळेत तो शिकला त्याच कॉलेजमध्ये त्याच शाळेत मी शिकले. त्याच्यामुळे माझ्या यशात जेवढा संघर्ष माझा होता त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्त माझ्या फॅमिलीचा होता.
पुढील भविष्याच्या बाबतीत तुम्ही काय विचार केला? तुम्ही पुढचं काय करणार?
भविष्याचं सांगायचं झालंच तर ही तर फक्त सुरुवात होती छोटीशी. अजून भविष्यात खूप काही गोष्टी अचीव करायच्या आहे, मिळवायच्या आहे. त्या क्लिअर कट मी आत्ताच सांगू शकत नाही, पण जे काही करेल ते मोठं असेल आणि समाजासाठी असेल.
विद्यार्थ्यांना काय सांगाल विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांना थोडक्यात सांगायचं झालंच तर हे काही अकरावी बारावीचे दोन वर्ष असतात, ते दोन वर्ष आपलं आयुष्य एकतर घडवता नाहीतर बिघडवता. आपण जर योग्य ट्रॅकवर राहून, योग्य व्यक्तींच्या संपर्कात राहून आपण योग्य दिशेला जर गेलो तर नक्कीच आपलं आयुष्य चांगलं घडतं. छोट्या छोट्या चुकांमुळे विद्यार्थी भरकटत जातात ह्या वयात. त्या चुका त्यांनी बाजूला सारून एक योग्य ट्रॅक निवडावा आणि त्या ट्रॅकवर जाण्याचा प्रयत्न करावा. आता जो काही स्ट्रगल सर्वांचा चालू असतो, मध्ये लक्ष्मण रेखा आहे आणि नंतर एक छान आयुष्य आहे, रिस्पेक्टफुल सेल्फ कॉन्फिडंटवालं आयुष्य आहे. ते जर पाहिजे असेल तर ती लक्ष्मण रेखा पार करावी लागेल आणि ती लक्ष्मण रेखा म्हणजे एज्युकेशन. माझं नाव कांचन ढोमसे. मी गोरठाण गावातील एका शेतकरी कुटुंबातील मुलगी. लहानपणीपासून माझं असं काही ठरलेलं नव्हतं की मी काय बनणार, पण आई वडील नेहमीच म्हणायचे की तू काही कर, शेती करू नको.
शेतकऱ्यांची मुलं फक्त हायस्कूल वगैरे ह्या लेवलपर्यंत जाऊन परत रिटर्न आपला आपला शेती व्यवसाय हा त्यांच्या डोक्यात मेंटॅलिटी हा मोठा होता.
घर सुशिक्षित नसल्यामुळं, मार्गदर्शक नसल्यामुळं ह्या त्या परिस्थितीमध्ये आम्हाला सामील व्हावं लागायचं.
फॅमिलीची एक अडचण ती म्हणजे आर्थिक अडचण. म्हणजे इवन आजीने आणि काका काकू वडील सर्वांनीच दुसऱ्यांच्या घरी मजुरीने काम केलं आहे, ही पण हे पण आयुष्य ते जगले. आणि माझ्या पप्पांचं सांगायचं झालं तर ते सातवीपर्यंत शिकले. आठवीला ॲडमिशनला पैसे नाही म्हणून त्यांनी तेव्हा शाळा सोडली आणि आयुष्यभर तेव्हापासून आत्तापर्यंत त्यांनी शेतीच केली. म्हणजे शेतकऱ्याची मुलं शिकले तर घराचा कायापालट होऊ शकतो. ज्या परिस्थितीतून ते लहानपणापासून वाढले, ती परिस्थिती खडतर असेल किंवा आर्थिक अडचणी असतील, काही असेल, ते परिस्थिती पलटू शकतं शिक्षण. आर्थिक प्रॉब्लेम जेव्हा यायचे तेव्हा मला एकच प्रश्न पडायचा, मी छोटी काय, म्हणजे काश मी अजून मोठी असते, काहीतरी करू शकले असते फॅमिलीसाठी, लवकर करू शकले असते. खरं सांगायचं तर मी दहावीपर्यंत, इवन अकरावीतही मी कधीच टॉपर नव्हते. मी कधीच कुणासोबत जास्त इंटरॅक्ट झाले नाही. मी स्वतःची स्पेस, माझी एक कम्फर्टेबल झोन तयार झालेला होता आणि मी नेहमी त्याच्यातच राहायचे. त्याच्या बाहेर येऊन मी कधी विचार केला नाही. जेव्हा मी बी पी पाटीलमध्ये गेले, ती लिमिटेशन, ती बाउंड्री माझी तुटली. मी अनेक चांगले बदल माझ्यामध्ये घडत गेले. शिक्षकांनी जसं सपोर्ट, तसं माइंडसेट माझा केला की मी सेल्फ मोटिवेटेड, कॉन्फिडंट, इतरांसोबत इंटरॅक्ट करून राहणारी किंवा स्ट्रेस हँडल करू शकणारी अशी मुलगी झाली. भावाने एवढा रिझल्ट दिला म्हटल्यावर आपल्यालाही त्याच्या पावलावर पाऊल ठेवून काहीतरी चांगलं करावं लागेल.
गौरवचा रिझल्ट लागला, आम्हाला पण माहीत नव्हतं, आम्ही घरीच होतो.
फॅमिलीचे एक्सपेक्टेशनही वाढत चालल्या होत्या की त्याचा इतका छान रिझल्ट आला आहे म्हणजे माझा यायला पाहिजे. त्याच्यामुळे थोडीशी टेन्शन, भीती होती.
जेव्हा मी हॉस्टेलला होते, म्हणजे दादा होता तोपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा मी पण हॉस्टेलला गेले तेव्हा अनेक लोक म्हणजे समोर येऊन तर ते छानच बोलणार की हां तुमची मुलगी पण हॉस्टेलला आहे, पण मागून बऱ्याचदा ते बोलायचे की मुलगी पण हॉस्टेलला राहते, हां ती एवढी हुशार आहे का, एवढे मार्क्स आणणार आहे का, मुलींना तेवढं फ्रीडम दिलं जात नाही, त्यामुळे त्यांचे स्वप्न ते अपूर्ण राहून जातात की मुली इमोशनल असतात. माइंडसेट असं असतो की नाही तू दहावी बारावीपर्यंत शिक, नंतर लग्न कर, त्याच्यानंतर मग आयुष्यभर तिला छोट्या छोट्या गोष्टींसाठी इतरांवर डिपेंड राहावं लागतं. पहिल्यापासून म्हणजे जेवढ्या मुली माझ्यासोबत होत्या तर चाळणी असते ना चाळणी, सपोज आम्ही त्या चाळणीत होतो आणि ते आणि म्हणजे प्रत्येक स्टेजला ते मुली गळत गळत गेल्या. मी हॉस्टेलला आले आणि दुसऱ्या दिवशी माझा सक्का चुलत भाऊ एक्सपायर झाला. जरी मी लेक्चरला बसलेली असायचे, डोक्यात विचार घरच्यांचा होता की घरी आत्ता काय परिस्थिती असेल, त्यांची मेंटॅलिटी काय असेल, कारण माझ्या हातात तेव्हा काहीच नव्हतं, मी त्या परिस्थितीला बदलू शकत नव्हते किंवा मी कितीही रडले, त्याच्यावरती विचार केला किंवा कॉलेज सोडून घरी बसले, ती परिस्थिती परत नॉर्मल होऊ शकत नव्हती. त्याच्यामुळे मी तिला ॲक्सेप्ट केलं आणि पुढे जाण्याचा प्रयत्न केला. गुरु एका विद्यार्थ्यासाठी किती महत्त्वाचा असतो हे मी अनुभवलं आहे. जेव्हा मी पॅरेंट्सला सोडून हॉस्टेलला राहत होते, मला आईवडिलांची आठवण आली, भावा-बहिणींची आठवण आली, तर सरच माझ्यासमोर होते, त्याच्यामुळे तेच सर्वस्वच होते तेव्हा. कुठलीही सिच्युएशन असो, त्या सिच्युएशनमधून पॉझिटिव्हिटी शोधून कशी काढायची. I C T म्हणजे फार्मसीची I I T असते, त्याच्यामुळे माझं ते ड्रीम कॉलेज बनलेलं की आता सी ई टीचा रिझल्ट देणार तर मला I C T मिळवायचंच. म्हणजे रिझल्ट लागला, काही दिवसांनंतर रँक कळाला, कास्ट वाईज रँक माझा ऑल महाराष्ट्र वन होता, त्याच्यामुळे पूर्ण गट फिलिंग होती की मला I C T आता भेटणार. आणि अचानक असं झालं की I C टीचं कॉलेजसाठी माझं नाव लागलेलं, तरी पण मला ॲडमिशन घेता येत नव्हतं, त्याच्यामुळे ती खूप हॉरेबल फिलिंग होती की आत्ता काय होणार पुढे, त्याच्यामुळे मी रिपीट करू का, हा इथपर्यंत ती सिच्युएशन पोहोचली. आणि ती गोष्ट तेव्हा जर झाली नव नसती, ती आयडिया जर सरांनी मला दिली नसती तर कदाचित I C T माझ्या हातातून गेलं असतं. ॲडमिशन झाल्यानंतर मी कॉलेजला गेली, जवळपास फक्त पंधरा वीस दिवस मला जाऊन झालेले असतील आणि पप्पांना ब्रेन स्ट्रोक झाला, त्याच्यामुळे पप्पा I C यूमध्ये ॲडमिट होते. माझे पेपर चालू होते, त्याच्यामुळे फॅमिलीला असं वाटलं की मी डिस्ट्रॅक्ट होईल, पेपर राहून जातील, म्हणून त्यांनी मला कळवलंच नाही. चाळीस दिवस पप्पा हॉस्पिटलमध्ये राहिले. त्यांची तब्येत हळूहळू छान सुधरत होती, डेव्हलप होत होती, पण अचानक ब्रेनमधलं इन्फेक्शन वाढलं गेलं अच आणि आणि काही किडनी वगैरेचे प्रॉब्लेम यायला लागले आणि एका दिवसात अचानक तब्येत खालावली आणि पप्पांची डेथ झाली. थोड्या दिवसांपूर्वी जो आनंद घरात होता, चांगला रिझल्ट लागला आहे, बाहेर ॲडमिशन झालं आहे, मुलगी मुंबईला जाऊन शिकते, ह्या सगळ्या आनंदाचं रूपांतर अगदीच अपोजिट होऊन गेलं.
त्यांचं एवढंच म्हणणं होतं का तुम्ही बाकीचा विचार करू नका, फक्त तुम्ही शिका. तुम्हाला जे पाहिजे ते मी कुठल्याही परिस्थितीत आणून देईल, फक्त तुम्ही शिका आणि नाव कमवा.
त्यांची ती इच्छा इनकम्प्लीट राहिल्यामुळे ते नेहमी आमच्यात त्यांची इच्छा शोधायची, स्वप्न बघायचे की नाही आपण नाही शिकलो एक वेळ तरी चालेल, पण आपले मुलं शिकून आपले स्वप्न पूर्ण करतील, स्वतःच्या पायावर उभं राहा, एवढंच स्वप्न त्यांचं होतं. लाईफ जगण्याचं सर्वात महत्त्वाचं साधन होप. होप जर नसतील तर मिनिंगच नाही आयुष्य जगण्याला.
मी एक बाबतीत नक्कीच दुःखी समजतो का आम्हाला जर त्यावेळेस जर असे मार्गदर्शक असते तर आम्ही सुद्धा खूप पुढे गेलो असतो.
माझ्या आत्तापर्यंतच्या जर्नीत मी स्वतः एकटी कधीच नव्हते. फॅमिलीचा, समाजाचा, शिक्षकांचा, सर्वांचा सपोर्ट मला भेटला, त्याच्यामुळे मी आत्तापर्यंत इथे आहे. त्याच्यामुळे माझे गोल्स माझ्यापुरते मर्यादित का असावेत ना? मी जे काही करेल ते माझ्यापुरतं नसावं, ते इतरां म्हणजे समाजासाठी मी काहीतरी करू शकले पाहिजे. कदाचित उद्या मी या जगातून जाताना समाजातून एक समाजाने एक चांगली व्यक्ती म्हणून किंवा हिने काहीतरी केलं आहे समाजासाठी अशी एक छोटीशी आठवण जरी काढली तरी ते संपूर्ण आयुष्याचं एक सार भेटला.
हे गौरव आणि कांचननी देखील स सर्वांना एक म्हणजे एक आदर्श दिला आहे त्यांना का गरीब कुटुंबातला मुलगा सुद्धा कुठंतरी पोहोचू शकतो.
Baswant N H three digital, Pimpalgaon.